Chikhaldara तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तरी तहसीलदार माया माने व त्यांच्या टीमने काही गावातील शेताची पाहणी केली आहे. चिखलदरा तालुक्यात अतिवृष्टीमुळे यावर्षी जुलै महिन्यातच उच्चांक गाठला असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. यात नदी नाल्याकाठच्या जमिनीही मोठ्या प्रमाणात वाहून गेल्या. ढगफुटी व अतिवृष्टीमुळे दरड कोसळल्यामुळे तालुक्यात शेती, पशुधन व घराचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त देखील झाले आहे. यावर्षी सर्वाधिक मेळघाटात सोयाबीनचा पेरा झाला होता. त्यावर सुरुवातीपासूनच कधी व्यापाऱ्यांकडून लूटमार झाली, मग केसाळ अळीमुळे, आता अस्मानी संकटामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याची दखल शासनाने त्वरित घेऊन पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. आणि बोदू गावातील शेतकऱ्यांचे नदीच्या पुरामध्ये शेतीचे नुकसान झाले आहे व लाखेवाडा आणि बारूगव्हाण येथील सुद्धा शेतकऱ्यांचे नुकसान नदीच्या पुरामुळे झाले आहे. मारुती पाटणकर, Vidarbha न्यूज, चिखलदरा.